काल रात्री दिल्ली इथून आम्ही निघालो आहोत. आता आलो आहोत खांडवा जंक्शनला. आपण पाहू शकता खांडवा जंक्शन खूप मोठं जंक्शन आहे हे. या ठिकाणी आलो आहोत आता खांडवा जंक्शनला. माझ्यासोबत अंकमार सर आहेत. आमचा आम्ही काल खूप छान खूप काय आम्हाला शिकायला भेटलेलं आहे आणि अशी ट्रेनिंग आम्ही कधी नाही मिस करणार. सर, परत तुम्ही कधी ट्रेनिंग मिस करणार का?
नाही नाही, कधीच नाही.
काय शिकलात तुम्ही?
ट्रेनिंगमध्ये बरंच काय सक्सेस भेटतात आपल्याला.
काय शिकायला भेटलं सर तुम्हाला? काय शिकायला भेटलं?
जिद्द आणि चिकाटीनं जर राहिलं तर सगळं सक्सेस होईल असं शिकायला मिळालं.
यस, जिद्द आणि चिकाटी असेल तर आपल्याला शिकायला मिळते. माझ्यासोबत सर आहेत, आपण सरांशी विचारूया. सर, आपण काल काय शिकलात?
काल भरपूर भरपूर माहिती भेटली जे कधीच मिळणार नाही.
परत परत कधी एक्स्ट्रा मिस कराल का?
कधीच नाही, कधीच नाही.
सर, आपल्याला काय शिकायला भेटलं?
सर, अ, डोळ्याचं पारणं फिटेल आणि एक आहे आयुष्याला दिशा मिळेल.
एका शब्दात लक्षात घ्या, अंगावरती शहारे आले, डोळ्याचे पारणे भेटतील आणि आयुष्याला एक दिशा भेटेल. खूप छान माहिती भेटली सरांकडून. आपण सरांकडून माहिती घेऊया. सर, आपण काय शिकलात का?
दिल्ली एक्स्ट्रावॅगन्झामध्ये भरपूर काही शिकायला मिळालं, भरपूर काही असा अनुभव भेटला. तर तुम्ही पण पुढच्या वर्षी दोन हजार दिल्ली एक्स्ट्रावॅगन्झा दोन हजार पंचवीसला यायचं आहे, क्वालिफाय व्हायचं आहे. सर्वात छान खूप माहिती दिल्ली येथे मिळ मिळेल.
यस, माझ्यासोबत आहेत काकनाळे सर, राहुल काकनाळे सर. आपण त्यांना विचारूया. सर, आपण काल काय शिकलात?
येस, आपण काल होतो भारतामधल्या राष्ट्रीय ट्रेनिंग, हर्बल लाईफच्या राष्ट्रीय ट्रेनिंगमध्ये एक्स्ट्रावॅगन्झा येते आणि त्या ट्रेनिंगमधून आपण एका वाक्यात जर सांगायचं झालं तर हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस जर कुठं मिळत असेल तर फक्त only and only Herbalife. Yes.
काय शिकायला भेटलं आपल्याला? Health, wealth and happiness. त्यासाठी आपण कुठलीही ट्रेनिंग मिस नाही करायचं आहे, हेल्दी राहायचं आहे, हॅपी राहायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे.
यस, चलो, यस यस, फिर मिलेंगे.
उसी मोड पे, उसी प्लॅटफॉर्म पे एक्स्ट्रावेगन्झा.
यस.